तुम्हाला कधी असं होतं का की बेडमधनं उठावंसंच वाटत नाही, उठलं तर उभं राहावंसं वाटत नाही, उभं राहिलं तर मग ब्रश करावंसं वाटत नाही? सो this chronic fatigue ज्याला आपण म्हणतो, हा सध्या युवकांमध्ये बघायला मिळतोय किंवा at the age of 18, 20, 25 हा बघायला मिळतो. आणि त्यावेळेस विचारही असा येतो की अरे, माझी आजी तर उठून किती मैलोन मैल चालायची, तिकडनं विहिरीतनं पाणी काढून आणायची, घरी स्वयंपाक करायची, सगळ्यांचं बघायची, तरी संध्याकाळी नऊवारी नेसून तुकतुकीत असायची. पण आपल्याला होतंय तरी काय? मग जर हे होत असेल तर आपण हे बघितलं पाहिजे की आपण किती वाजता झोपतोय. 8 hours of sleep is not enough if it is taken at the wrong timings. म्हणजे जर आपण झोपत असू 2 वाजता तर 10-11ला उठताना कंटाळा येणारच आहे. पण आपण झोपत असू 10, 10:30, 11 वाजता, तरीही जर 8 वाजता, 9 वाजता उठताना कंटाळा येत असेल तर yes, then you fall under that category. Usually कंटाळा येत नाही, पण येत असेल तर तो आपण सतत वापरलेल्या आपल्या इंद्रियांमधनं आलेला फटीग हा जास्त असतो. म्हणजे डोळे जड वाटतात, वाटतं काही काही ऐकू नये किंवा बोलायला कधी कधी त्रास होतो, वाटतं की मला जे एक्सप्रेस करायचं ते मला एक्सप्रेस करता येत नाही. All of these things happen because आपण कायम रियालिटीच्या मागे धावत असतो. आपल्याला वाटतं समोरची स्क्रीनवर दिसती ती रियालिटी आणि मला ते अचीव्ह करायचं आहे, पण आपण हे बघत नाही की त्याच्या मागे किती परिश्रम लागत असतील किंवा किती वर्षांची मेहनत जाऊन आज त्या व्यक्तीची तशी बॉडी किंवा तसं माइंड झालंय जे त्यांनी बनवलं आणि घडवलंय. त्याच्या मागेही फटीग, त्रास, स्ट्रगल्स ह्या सगळ्या असतातच. जर तुम्हाला तरीही वाटत असेल की नाही, माझ्यात सगळं, मला सगळं व्यवस्थित खायला मिळतं, मी व्यवस्थित खातोय, पितोय, झोपतोय, उठतोय, वेळेत सगळी कामं करतोय, पण तरीही खूप थकवा येतोय, तर डेफिनेटली एका आयुर्वेदिक डॉक्टरला दाखवा आणि तुमची प्रकृती चेक करून घ्या. प्रकृती आपण चेक केली की आपल्याला कळतं की आपण कुठल्या बॉडी टाईपमध्ये फॉल होतोय. सो ह्याचा अर्थ आपण किती वाजता झोपलं पाहिजे आणि उठलं पाहिजे, म्हणजे आपली हॉर्मोनल प्रक्रिया कशी व्यवस्थित चालू होईल, डायजेशन आपल्यासाठी कसं बनवलं गेलं आहे नैसर्गिकरित्या आणि ते ठेवण्यासाठी आपल्याला काय काय स्टेप्स घ्यायला हवेत. ॲट the same time पंचकर्मामध्ये काही असे ऑप्शन्स आहेत जे तुमचा उत्साह, मोटिवेशन परत आणू शकतात, so that you don't seek motivation outside. Rather, you should never be seeking motivation outside. But if that is you who is always looking for motivational Mondays and everything, so then there has to be some change made in you in order to feel better.
पंचकर्मात आपण ऋतू अनुसार शोधन देतो, म्हणजे ऋतू बघतो त्याप्रमाणे तुमची जी प्रकृती आहे ती मॅच होते का बघतो आणि त्यावेळेस तुमचं इंटरनल आणि एक्सटर्नल डिटॉक्सिफिकेशन होतं, ज्याच्यातनं तुमची ऊर्जा, शक्ती परत यायला मदत होते and you feel very rejuvenated. I always say, तुमच्या फोनमध्ये जर कधी व्हायरस गेला तर तुम्ही काय कराल? तो फोनच्या चिप काढाल, बरोबर, आणि ती फॉर्मॅट कराल. मग ती फॉर्मॅट केली की मग परत जेव्हा आपण चिप घालतो म्हणजे मेमरी कार्ड, तेव्हा फोन कसा स्वच्छ झालेला असतो, हो ना? आणि त्यानंतर you will only choose the apps that work the best for you. उगाच कचरा घेणार नाही, बरोबर? नाही तर परत व्हायरस येईल. हे सेम प्रक्रिया आपली पंचकर्मातनं होते. When you are detoxifying your body, you are actually cleansing the entire system. आणि मग तुम्ही जे घ्याल ते पिक अँड चूज आणि माइंडफुलीच घेता आणि त्यानंतर तुम्हाला सतत रिसेटची गरजच पडत नाही. आहे की नाही गमतीशीर? So I hope this episode has helped you. आणि तुम्हाला जर पंचकर्मातले किंवा तुम्हाला क्रोनिक फटीगमधले फीचर्स दिसत असतील आणि पंचकर्मातली काही माहिती हवी असेल तर जरूर ह्या व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.